मे महिना संपला आणि जून आला. उन्हाळा संपला, पावसाळा आला. इंद्रगोप दिसू लागले आणि मृग निघाला. आकाश झाकोळून आले. स्वच्छ ऊन नाहीसे झाले. वारा सुटला. झाडेझुडे गदगदू लागली. धूळमाती चौफेर उडू लागली. आभाळाकडे बघून लोक म्हणू लागले, वारा पाऊस घालवील, पण तसे झाले नाही. सडासडा धारा आल्या. मृगाचा पाऊस बनगरवाडीला झोडपत राहिला. भटकी कुत्री भिंतीच्या आडोशाला उभी राहिली. लवकर उघडीप होण्याचे दिसेना. धनगरांची धावाधाव झाली. डोक्यावर रिकामे पोते घेऊन त्यांनी वाड्यात भिजणारी मेंढरे काढून झोडप्यात आणली. घरात दाटीवाटीने उभ्या राहिल्या राहिल्या मेंढरांनी अंगे झाडली. भिजल्या लोकरीच्या वासाने धनगरांची घरे दळवळली. सरीवर सरी आल्या. तापलेल्या जमिनीतून वाफा निघाल्या. धूळ निघाली. चिखल झाला आणि मग तोही वाहून गेला. खडे उघडे पडले. काड्याने शाकारलेली घरे गळू लागली. सुरेख सारवलेली जमीन ठिकठिकाणी ओली होऊन उखणू लागली. तेव्हा धनगरणी चरफडल्या आणि गळणाऱ्या जागी त्यांनी लहान मोठी भांडी ठेवून दिली. मेंढरांच्या धडपडीतूनही भरलेल्या भांड्यात ठिबकणाऱ्या पाण्याचा आवाज कान किटवू लागला. धाब्याच्या घरातून गळू लागले तेव्हा डोक्यावर रिकामी पोती घेऊन धनगर माळवदावर चढले. जिथे पाणी साचले होते, माळवदाला भोक पाडून आत शिरत होते. ती भोके त्यांनी दगडमाती घालून तात्पुरती बुजवली. हवेमध्ये गारवा आला. धनगरांच्या कुऱ्हाडीवर गंज धरू लागला आणि धनगरणींनी साठवून ठेवलेले मीठ पाझरू लागले. पोपटी रंगाच्या गवताने जमिनीतून डोकी वर काढली. अंगणात, माळवदावर, छपरांवर जिथे उगवू नये तिथे गवत उगवू लागले. सर्वत्र झगझगीत पोपटी रंग दिसू लागला. अंगठ्याच्या नखावर बसू शकतील एवढ्या बारक्या बेडक्या एकाएकी दिसू लागल्या. वाटेने चालताना टनाटन उड्या मारू लागल्या. त्यांच्यावर कावळे झडपा घालू लागले. छोटीशी पंखे असलेले किडे हजारो लाखोंनी उडू लागले आणि साळुंक्या चिमण्यांनी त्यांचा फडशा पाडला. त्यातून वाचले ते दिवे लागताच त्यावर झडप घालून मेले. दोन दिवसांनी त्यांची पातळ पंखे ठिकठिकाणी गळून पडलेली दिसली आणि पंख टाकलेले ते लहान अळीसारखे पिवळ्या रंगाचे किडे नाहीसे झाले. विटकरी रंगाचे लांबट वाणी एकमेकांच्या पाठुंगळी बसले. अनेक पायांवर चालू लागले. बोटाएवढे काळे वाणी आ आळशीपणाने इकडे तिकडे करू लागले. माणसा जनावरांचा स्पर्श होताच वेटोळे घालून पडू लागले. धनगरांची पोरे मुद्दाम हात लावून ते गोल पैसे तळ हातातून नाचवू लागली. माशा फार झाल्या. झोपड्यातून घोंगावू लागल्या. मेंढरांच्या नाकांवर बसू लागल्या. चिलटे फार झाली आणि धनगरांच्या डोळ्यांसमोर उडू लागली.
नांगरून पडलेल्या जमिनीतील ढेकळे विरघळली. जमिनींनी पाणी पिऊन घेतले. ठिकठिकाणी लहान मोठी डबकी साचली आणि निळ्या काळ्या आकाशाचे प्रतिबिंब त्यात दिसू लागले. रानातून जाताना लोकांच्या, मेंढरांच्या, गुरांच्या पायांना चिखलाचे लपके चिटकू लागले. माळरान भिजले आणि हिरव्यागार माळांवर काळीभोर मेंढरे हिंडू लागली आणि त्यांच्या पाठींवर बसून काळे कोतवाल पक्षी घोगरा आवाज काढू लागले. कुणाच्याही दृष्टीला न पडण्याची खबरदारी घेऊन चित्तर उंच स्वरात ओरडू लागले. एका ठरावीक वेळेला शाळा भरवणे, सोडणे हे बनगरवाडीच्या शाळेबाबत नेहमीच जमत नसे. साऱ्या जगाला उन्हाळ्यात सुट्टी तर इथे सुगीला सुट्टी. मन मानेल तेव्हा शाळा. मोटार सर्व्हिस जशी जागा भरल्यावर सुटते तसे मास्तराने शाळा भरल्यावर शिकवावे. त्यामुळे मास्तराचे क्षेत्र शाळेपुरते मर्यादित राहूच शकत नव्हते. कुणी पत्र लिहायला सांगत, कुणी अर्ज लिहायला सांगत. घरी जाण्यासाठी मी जेव्हा रविवारच्या सुट्टीत निघत असे तेव्हा माझ्या कोटाचे खिसे पोस्टात टाकण्यासाठी दिलेल्या पत्रांनी भरत असत. ही कामे जेव्हा बिनतक्रार मी करू लागलो तेव्हा कोणी काहीही विचारायला यावे असे झाले. नवरा बायकोच्या भांडणांपासून तो मेंढरांच्या चोरीपर्यंत सर्व तक्रारी मास्तराकडे येत. मास्तर शिकलेला शहाणा माणूस. त्याला कायदा कळत असला पाहिजे. बरे वाईट कोणते हे कळण्याची बुद्धी त्याच्यापाशी असली पाहिजे. त्यामुळे शाळा नाही तरी या उलाढाली करण्यात वेळ जाऊ लागला. मुले कमी आहेत अशी तक्रार खात्याकडून आली तर शाळा नवीन आहे, सुगी सुरू आहे इत्यादी कारणे दाखवून मी गावाची शाळा सांभाळू लागलो. शाळा म्हणजे कोर्ट, चावडी, पोलीस ठाणे, म्युनिसिपालिटी सर्व काही. आणि मास्तर म्हणजे जज, पोलीस अधिकारी, पाटील, कुलकर्णी आणि स्टॅम्प वेंडरसुद्धा. पण वाडीचे भांडण वाडीबाहेर सहसा जात नसे. सारा निकाल तिथे चावडीपुढे दहा माणसे जमवून दिला जाई. मास्तर आणि कारभारी, काकूबा, शेकूबा असली वृद्ध मंडळी न्याय देत. दहा जणांनी सांगितलेल्या गोष्टींच्या पुढे अपराधी जात नसे. केलेला दंड, सांगितलेला न्याय तो मानी. नाही पटला तर अपील करण्याची मुभा त्याला असे. हे अपील म्हणजे धनगरांचे महादैवत बोलवावे लागे. धनगरांची बरीच मोठी जातकुळी एकत्र येई आणि मग न्यायदान होई. पण असे कुणी करत नसे. कारण महादैवत बोलवायचे तर त्याला जेवण करावे लागे आणि एवढे मोठे जेवण म्हणजे बराच खर्च लागे. वाडीत लग्नेसुद्धा एकदम करण्याची पद्धत होती. दरवर्षी एक मुहूर्त बघायचा आणि त्याच दिवशी गावातली सगळी लग्ने उरकून टाकायची. त्यामुळे सर्व गाव जेवू घालण्याचा भार एकावर पडत नसे. जी दहा वीस लग्ने उभी राहत त्यांच्या प्रत्येकाच्या वाटणीला दहा वीस पाणी येत. या लग्नाच्या दिवशी एखाद्या गरजूचे पैशाअभावी अडत असले की सर्व गाव एकत्र जमा होई आणि अमका तमका अडला आहे, त्याला धक्का देऊया असा विचार पक्का होई. सर्वजण त्याचा भार उचलत आणि त्या गरजूचे लग्न होऊन निघे.
दादूच्या धमकीला न जुमानता मी बेधडक गावात मिसळलो होतो. वाडीच्या लोकांचे पान मास्तरविना हलत नाही अशी परिस्थिती झाली होती. वाडीत शेतकरी असे फार थोडे होते. मृगाच्या पावसाने जमिनीत गवताचे कोंब उठले, चांगले माजले. पेरण्याआधी कुळवाची एक पाळी घालून शेतकऱ्यांनी त्या भाकड गवताचा मोड केला आणि मग पुष्पनयनात पाऊस झाला. रानात चांगला चिखल झाला. लोक वापसा येण्याची वाट बघू लागले. तो आला. चिखल वाळला. बैलांचे पाय रुतू नयेत, टिपणीची भोके लिपू नयेत इतपत रानात फडफडीत झाले. ओल खोल राहिली आणि वरून जमिनी हडकली. मग पेरणीची गडबड सुरू. बाजरीच्या, कडधान्यांच्या पेरण्या सुरू झाल्या. बियाणांची ओटी घेऊन आणि टिपण जुंपून भल्या सकाळी लोक रानाकडे येऊ लागले. या पेरणीच्या धामधुमीत शेकू माझ्याकडे आला. हा फारसा गावात दिसत नसे. त्याच्या दोन तीन एकरांच्या तुकड्यात राबणे एवढेच त्यास माहीत होते. सकाळच्या प्रहरी अंगावर धोतर पांघरून तो माझ्याकडे आला. त्याचे हात दिसत नव्हते. ते धोतर त्याने अशा पद्धतीने पांघरले होते की त्याचे वाळलेले तोंड आणि चालून चालून राठ झालेली ओबडधोबड नखे असलेली पावलेच दिसावीत. मग मी बसलो होतो. आयबू बसला होता. शेकू उभ्या उभ्याच म्हणाला, मास्तर, एक बैल बघून दे की मला. पेरणी थटली बघा. मी शाळा मास्तर होतो. माझ्यापाशी बैल कुठून असणार? पण हे शेकूला सांगण्यात अर्थ नव्हता. तो म्हणाला, तू मागितलास म्हणजे मिळेल. माझ्यापाशी एकच हाय, एक मेला. दुसरा मिळाला तर पेरीन, नाहीतर वरीसभर उपाशी मरण्याची पाळी हाय. मी म्हणालो, पण कुणापाशी आहे ते सांग म्हणजे मी त्याला मागीन. ज्याच्यापाशी हाय त्याची पेरणी हाय. आपला खोळंबा करून कोण देणार? मी सर्वांशी मागून आलो. मग मी कुणापाशी मागू? मी म्हणालो, ते तू काय बी कर, पण माझी नड भागव. सगळं गाव म्हणतं मास्तर येळेला येतो, अडचण वळखतो, मग माझ्या एकीच का असं? इतका वेळ आयबू गप होता. तो शेकूकडे तोंड फिरवून म्हणाला, तू येडा का काय रे शेकू? मास्तरापाशी बैल कुठला? ते काय शेतकरी का हेडे? उगाच काही बी मागायला याचं, जा घरी. आयबूनं झिंजाडताच शेकू खाली आला. आपले चुकत तर नाही ना, अशी शंका त्याला आली. घरी जायचंय, पर बघा की मास्तर जमलं तर. तो नरम येऊन बोलला. आयबू नेटाने उठला. त्याने शेकूच्या भावाट्यांना धरून पायऱ्या उतरावयाला लावले आणि म्हटले, शानाच हायस शेकू. मास्तरनी बैल काय कडतुसीला लावलाय? आणि काळकुती येऊन काही पुटपुटत शेकू गेला. पण येऊन आयबू म्हणाला, त्याचं काय मनावर घेऊ नका मास्तर, ते उगीच भोळसाट हाय. पण मला राहून वाटले की लिहायला शिकवणे एवढेच आपण करतोय, पण यांची गरज वेगळी आहे. आयबूला कुटुंब पाहिजे, आनंदाला भाकरी पाहिजे, शेकूला बैल पाहिजे.
दोन दिवस शेकू चोहीकडे फिरला, पण त्याला बैल मिळाला नाही. तो घरी जाऊन मटकन बसला. बायकोला म्हणाला, काय चालना माझं. शेकूची बायको गावातील सर्व धनगरणीपेक्षा मुंडा हात उंच होती. तिच्या अंगात ताकदही चांगली होती. शेतीची सर्व कामे ती पुरुषाच्या बरोबरीने करत असे. डोक्याला हात लावून नवरा बसला तेव्हा ती म्हणाली, कुणाकडे मागितला? सर्व्या गावभर फिरलो, बैल कोण देत नाही. मग हो, ह्या साली पोटानं मरायचं, उपाशी पाय घासून मरायचं. नवऱ्याचे हे बोलणे त्या बाईने ऐकले. त्याचे तेल संपत आल्या दिव्यासारखे डोळे बघितले आणि ती धीराने म्हणाली, उद्या पेरायचं. बैल ग, मी आणते. कुठून आणतीस? शेकू म्हणाला, वाटेल तथनं आणीन. तरी पण तुम्हाला का पंचाईत, मी बैल आणीन. सकाळी उठून रानात जा म्हणजे झालं. बायको कुणाचा बैल आणणार याविषयी विचार करीत सकाळी शेकू उठला आणि टिपण खांद्यावर घेऊन एक बैल एका हातात धरून रानात गेला. गावाकडे तोंड करून बांधावर बसला. बायको येण्याची वाट बघू लागला. तासभर गेला आणि शेकूची बायको येताना दिसली. तिच्यापाशी बैल नव्हता. शेकूचे तोंड उतरले. बायकोने पैज मारली, पण तिलाही बैल मिळालेला नाही. आता पेरणी होत नाही. सर्वांची झाल्यावर बैल मिळेल, पण त्याचा काय उपयोग? पेरले तरी पीक मागास होणार, नीट साधणार नाही. वर्षापुरते धान्य नाही आले तर उपासमार होणार. गाव सोडून रोजगारासाठी गावोगाव भटकावे लागणार. असा विचार मनात येऊन तो कष्टाळू धनगर दुर्मुखला आणि त्याची दणकट बायको रानात आली. का गं, मिळाला नाही बैल? शेकू म्हणाला. न मिळायला काय झालं, जुपा टिपण. पण बैल कुठाय? हाय मी. एका बाजूला बैल जुपा, एका बाजूनं मी रेटीन. बायकोच्या या बोलण्याने शेकू थरारून गेला. काय बोलावे हे त्याला कळेना. छा, असं कसं गं? पण त्या बाईने मनाची तयारीच केली होती. तिच्या शरीरावर तिचा विश्वास होता. कसं नाही आण काय नाही, टिपण जुपा. नवरा जागचा हलत नाही, खाली मान घालून बसला आहे. बघताच ती उठली आणि तिने बैल जोडला. एकीकडचे जो आत होऊन आपल्या खांद्यावर घेतले आणि ओरडून ती म्हणाली, हां आवळा. मग मनाचा धोंडा करून तो दुबळ्या शरीराचा नवरा उठला आणि चाड्यावर मूठ धरून त्याने इशारा केला. बैल हलला, बाई हलली. टिपणीचे फण ओल्या मातीत घुसले आणि जमीन फाडत चालले. शेकूने बाजरीची मूठ सोडली. पोकळ बांबूतून दाणे खाली उतरले आणि त्यांनी जमिनीवर उड्या घेतल्या. अंगच्या बळाने शेकूची बायको बैलाबरोबर टिपण ओढीत राहिली. सकाळपासून दुपारपर्यंत शेकूने पेरले. मग धापा टाकणाऱ्या बायकोने आणि त्याने बसून मुकाट्याने भाकरी खाल्ली. शेकूला काही बोलणे झाले नाही. बायको काहीतरी बोलली. पुन्हा दोघांनी मिळून रासणी केली, म्हणजे कुळव फिरवून उपडे बी मातीखाली झाकून टाकले. संध्याकाळ होईपर्यंत दोन एकर रान या तिघांनी पेरून टाकले. सूर्य मावळला तेव्हा दमगीर होऊन तिघेही परत घराकडे गेली. ही बातमी गावात कळताच तेव्हा सर्वांनी नवल केले. त्यात कौतुकाचा, आश्चर्याचा, क्वचित कुच कुचेष्टेचाही भाग होता.
रात्री शाळेकडून घराकडे जाताना शेकूच्या घरापुढे मी क्षणभर थांबलो. आता चिमणीच्या प्रकाशात शेकूची बायको भिंतीला लागून पालथी पडली होती आणि तिच्या पाठीवर उभा राहून शेकू तिचे अंग तुडवीत होता. त्याने दोन्ही हातांनी भिंतीचा आधार घेतला होता आणि सावकाशपणे तो एक एक पाऊल उचलून बायकोची दुखरी पाठ तुडवीत होता. शनिवारची शाळा सोडून मी गावी गेलो आणि सहा कोस जमीन तुडवून परत आलो. तेव्हा फार थकून गेलो होतो. हे जाण्यायेण्याचे काम खरोखरच कंटाळवाणे होते. शारीरिक श्रमांचा भाग सोडला तरी एवढा वेळ गाडीवाट तुडवीत येणे मला जिकरीचे वाटे. शाळा सोडून निघायचे म्हणजे सकाळी दहा अकरा वाजत. घरी पोचेपर्यंत दुपार टळी. तिथे पोचताच आईच्या हातचे जेवून मी कलंडे तो संध्याकाळपर्यंत. रात्री झोप, रविवारी सकाळचे जेवण होते न होते, दिवस कलतो ना कलतो तो परत जाण्याचे वेध लागत. रात्री झोपतेवेळी पुन्हा पुन्हा मी आईला बजावी, आई पहाटे लवकर जाईन, दशम्या कर. ती बिचारी एक झोप घेऊनच उठे आणि स्वयंपाकाला लागे. चांदणी उगवायच्या सुमारास पाठीशी दशम्यांची पिशवी मारून मी बनगरवाडीच्या रस्त्याला लागलेला असे. प्रत्येक शनिवारी जाणे येणे ही काही फारशी सुखद गोष्ट नव्हती, पण जावे वाटे. घराची ओढ ही काही वेगळीच गोष्ट आहे. माझ्या पायपिटीची कणव आयबूला देखील येई. तो म्हणे, मास्तर बिऱ्हाड कवा करताय? का रे, पोटाचे हाल होत्यात, लगीन करा आणि बिऱ्हाड करा. लगीन करून बिऱ्हाड करायचे ते पोटाचे हाल होऊ नयेत म्हणून. नाहीपेक्षा लग्नाची तशी जरुरी आयबूला वाटत नसावी. खरे आहे, त्या बापड्याला जे जाणवले तेच त्याने बोलून दाखवले. हाताने तुकडे भाजून खायचा कंटाळा कोणा पुरुषाला येत नाही, पण केवळ त्यासाठी सगळे सोडून लग्न करावे असा विचार माझ्या मनातही आला नाही. फारच कंटाळा आला म्हणजे एखादा आठवडा मी जाण्याचे टाळत असे. गेलो म्हणजे सोमवारचा मंगळवार करीत असे. एरवी पायपीट चालू होती. या खेपेला उशिरा निघालो होतो. गावात आलो तेव्हा संध्याकाळ झाली होती. मेंढरे अद्याप रानातून परतली नव्हती. या खेपेला रामाचे पैसे मी बदलून आणले होते. सर्व वाटेने येताना दशम्यांच्या पिशवीत असलेल्या धन्याचे ओझे माझ्या डोक्यावर होते. ती पिशवी गच्च धरून चालताना यावेळी अचानक कोणी आले आणि आपल्याला लुटले तर केव्हा केवढा भयंकर प्रसंग येईल असे वाटून मागेपुढे बघत मी फार झपाट्याने पाऊल उचलत होतो. गावात शिरताच ते ओझे दडपण निघाले. खोलीचे दार उघडून मी दिवा लावला आणि हातपाय धुवून जरा टेकून बसलो. खूप चालून आल्यावर पाय पसरून बसणे ही किती सुखाची गोष्ट असते हे कळण्यासाठी ते अनुभवले पाहिजे. पावसाळी हवेमुळे भिंतीला लोणा आला होता. चार दोन दिवस मोकळी हवा न आल्यामुळे खोली कुबट झाली होती. कोपऱ्यात बसून राहिलेले डास उठले होते. त्यांची कंटाळवाणी गुणगुण चालू झाली होती. मी फार थकलो होतो, कंटाळलो होतो. डोळे मिटायला लागले होते. पण दिवे लागणीच्या सुमाराला झोपणे बरे नव्हे. लक्ष्मी यायच्या वेळी झोपणे म्हणजे करंटाचे लक्षण.
पण नशीबवान असला तरी थकल्यावर काय करतो? शरीर करंट्याचेही सारखे आणि भाग्यवंतांचेही सारखे. ते थकले की विश्रांती मागणारच. हे विश्रांती घेऊ लागले की डोळे मिटणारच आणि झोप आलीच की हे बरे नव्हे, हे चांगले नव्हे. हलकेच बसलो होतो तो नीट पडलो. दुखरे शरीर सैल सोडून पडलो आणि डोळेही मिटले. गच्च डोळे मिटल्यावर डोळ्यांपुढे झगमगत्या रंगाची वलये का दिसतात? जांभळा, निळा, काळा रंग का दिसतो आणि कशासाठी दिसतो? शाळेत पोरांनी विचारले तर मास्तरची फजिती व्हायची वेळ. कदाचित याचे उत्तर साधे असेल, पण मला ठाऊक नाही. फायनल पास होऊन मास्तर झालेल्या पोराला काय माहीत असणार? पण पोरांनी विचारले तर फजितीच. आता बनगरवाडीची पोरे इतकी हुशार नाहीत ही गोष्ट वेगळी. पण शिक्षक म्हणून ह्याचा अर्थ लावता आला पाहिजे. कारण शोधून काढता आले पाहिजे. डोळ्यांची रचना कशी असते? आरोग्यशास्त्रात आले आहे सगळे. हं, वाचलेले फार झटपट विसरले जाते. जड झालेले डोळे मिटून बसले. ते उघडेनातच. चारेक तासांनी मी जागा झालो तेव्हा झिमझिम पाऊस पडत होता. खोलीत दिवा नव्हता आणि उघड्या दारातून झोंबरा वारा आत येत होता. मी उठून बसलो आणि एकाएकी आठवण झाली. ताडकन उठून मी उशाकडची बाजू चापपली. पिशवी हाताशी धरली आणि तिच्यात पैशाचे गाठोडे नव्हते. माझे काळीज हादरले. अंधारातच मी पुन्हा पुन्हा पिशवी तपासून बघितली. धोतर, सदरा सारे बाहेर उपसले, पण रुपयाचा कठीण स्पर्श हाताला लागला नाही. खिशातली काड्याची पेटी काढून मी काडी ओढली आणि रॉकेल तेलाची चिमणी पेटवली. एखाद्या वेड लागलेल्या माणसासारखा मी पिशवी, अंथरूण, जमीन चाचपत राहिलो. पैसे गेले त्याला चार पाच दिवस झाले. मी रोजचे उद्योग करीत होतो, जेवत होतो, खात होतो, शाळेत जात होतो. रात्रीच्या सभेमध्येही बसत होतो. पण ते पैसे कसे गेले याचा नुसता अंदाजही मला बांधता येईना. जसा जसा विचार करू लागलो तसा तसा त्या गुंत्यात मी अधिक अधिक अडकत चाललो. पैसे घरून निघताना आपण बरोबर घेतले होते का? वाटेत विसावायला बसलो आणि पिशवीतील गाठोडे पडले असे तर झाले नाही ना? सुरक्षित म्हणून मी ते गाठोडे आणि दशम्यांचे गाठोडे एकत्र केले होते. न जाणो एकटा वाटसरू बघून येता येता वाटेत कुणी फराऱ्यांनी हल्ला केला तर माझ्यापाशी भाकरीच्या गाठोड्याशिवाय काही नाही अशी बतावणी करता आली असती. आता तर दशम्याही गेल्या होत्या आणि रुपये गेले होते. कुत्र्याने भाकरीच्या वासाने गाठोडे नेले असावे काय? का या येड्याबागड्या दिसणाऱ्या आयबूनेच काटा काढला? तसे त्याच्या नजरेवरून वाटेना. त्याच्या वागण्यात कसलाही संकोच दिसत नव्हता. मग घरात शिरून पैसे नेले कोणी? चोवीस तास हाच एक विचार सारखा मनात घोळत राहिला. रामाने विश्वासाने मोडायला दिलेले पैसे मी गबाळेपणाने घालवून बसलो होतो.
ते मी खाल्ले नव्हते. तसा विचारही माझ्या मनात आला नव्हता. पण यावर विश्वास ठेवायला रामा तयार झाला असता का? त्याने का तयार व्हावे? उद्या जर मी त्याला जाऊन सांगितले की बाबा रे, तुझे पैसे माझ्या पिशवीतून नाहीसे झाले, तर तो नक्कीच म्हणणार की दहा पाच रुपये मोडून आणून या लबाड माणसाने आपण सज्जन आहोत असे दाखवले आणि जास्त पैसे हातात येताच ते ढापले. हा अखेर वळणावर गेला. आमच्या अडाणीपणाचा फायदा घेऊन याने आपला खिसा भरला. साहजिकच रामा बनगर असे म्हणणार. जो चांगुलपणा मिळवा मिळवायचा म्हणून मी झटत होतो त्याला हा हा म्हणता सुरुंग लागणार. हा विचार मनात येताच मी फार अस्वस्थ होत असे. कुठून बुद्धी सुचली आणि एवढी रक्कम मोडून आणण्याची जोखीम मी अंगावर घेतली असे मला होऊन जाई. शक्य असते तर माझ्या पदरचे पैसे मी रामाला दिले असते आणि पैसे गेली ही गोष्ट त्याच्या कानावर घातली नसती. पण एवढे पैसे माझ्यापाशी नव्हते, माझ्या घरात नव्हते. कुणी बाहेरचा कर्ज म्हणून देईल त्याचीही शक्यता नव्हती. चोहीकडच्या वाटा अशा बंद झाल्यावर पुन्हा पैसे कुठे आणि कसे गेले यावर मी विचार करीत राहे आणि राहून राहून मला दादूने काही कारस्थान केले नाही ना असा धपका बसे. मास्तराची अब्रू घालवण्यासाठी त्यानेच ही चोरी केली असावी असे मला राहून राहून वाटे. पण मग आजपर्यंत तो गप्प का राहिला याचे कारण मला देता येत नसे. गावाहून आल्यापासूनच्या काळात रामा भे मला भेटला नाही असे नाही. तो शाळेत येत होता, पण त्याने कधी पैशांचे नावही काढले नाही. मास्तरापाशी असलेले पैसे घरातील पेटीत असल्यासारखेच आहेत. अजून मोड मिळाली नसेल. मिळाली की मास्तर आपणहून पैसे घरी पोचते करील. मग फुकट आपण शब्द का टाकावा, मनाचा हलकेपणा का दाखवावा, अशा विचाराने रामा काही विचारित नव्हता आणि मी काही बोलत नव्हतो. पण मला चोरट्यासारखे झाले होते. रामा बनगराची नजर टाळावी, त्याच्याशी बोलणे टाळावे, हे गावही सोडावे, या कुणाशी आपली पुन्हा गाठ पडू नये असे मला वाटू लागले होते आणि मी स्वतःवर चिडत होतो. दरम्यान एके दिवशी कारभाऱ्याची काळीशार नात लुगडे फडक फडक वाजवीत माझ्याकडे आली. खोलीत मी एकटाच होतो. दारातून तिने डोकावून पाहिले. एकदा, दोनदा, तीनदा पाहिले आणि तोंडाला पदर लावून ती बाहेरच उभी राहिली. मी म्हणालो, कोण आहे? ती म्हणाली, मी अंजा. कारभाऱ्याची अंजी काय? होय की. काय काम आहे? आत ये की. मी म्हणालो. अंजी लाजत लाजत आली. तिच्या अंगावर तांबडे भडक असे हातामागचे लुगडे होते. हिरव्या खणाची चोळी होती. गावात आणि कारभाऱ्याच्या घरी या पोरीला मी अधूनमधून बघत होतो, पण ती अशी लक्ष वेधून घेण्याइतपत नवी तरणी आहे याची जाणीव मला झाली नव्हती. चौदावे संपून तिला आता पंधरावे वर्ष लागले होते, तरी ती विसाच्या दरम्यान आहे असे तिचा ल उफाडा बघून वाटे. अंजीने उगीच पदर सावरला. ती मुरड मुरड मुरडली आणि म्हणाली, तालुक्याला कधी जायचंय आता मास्तर?
आठवडा संपत आला होता. उद्या शनिवार होता आणि इतर कशासाठी नाही पण रामाच्या पैशासाठी तरी गावी जाणे मला भाग होते. जाणार उद्या सकाळी. का? मी म्हणालो. आमचं काम कराल का? अंजी म्हणाली. शनिवारी अनेक लोकांची कामे माझ्यापाशी असत. कोणाचे औषध आणायचे असे, कोणाची नोट मोडून आणायची असे, कोणाची मनीऑर्डर करायची असे, कोणाचे पत्र लिहायचे असे. सांग की, मी म्हणालो. करण्यासारखं असेल तर करीन. अंजी म्हणाली, माझी एवढी चोळी शिवून आणा. आणि मी गोंधळून बघत असताना तिने मापासाठी जुनी चोळी आणि एक झक्कास खण माझ्यापुढे टाकला. चोरून करतीया बघा. म्हाताऱ्याला सांगू नका आमच्या. रोजगार करून मी पैसं साठवलं आणि खण घेतला. दोन महिने झालं अजून शिवणच झालं नाही. शिवून आणा म्हणजे मी पैसे देईन शिनावळीचे. आणि हो ना म्हणायच्या आतच तो खण आणि ती चोळी तिथे टाकून अंजी निघून गेली.